आत्ते बास कर की आता कौतुक. आता मी तुला जे सांगाल ना ते ऐकल्यावर तुला माझाच राग येईल.
काय सांगणार आहेस?
आम्ही पुण्याला जायचं म्हणत होतो, म्हणजे तसं आधीच ठरलं होतं.
कवा?
1-2 दिवसात.
खरंच आलीच की संक्रांत.
आत्ते, तू म्हणत असशील तर नाही जात, पण ह्यांनी मला शब्द दिला होता, लग्नानंतर शहरात कामाला जाणार आहेत आणि मला बी नेणार आहेत.
आणि मला बी शब्द दिला होता लगीन होऊस तर इथंच थांबल म्हणून, आणि त्याने तो पाळला सुद्धा. आता तुझा बी शब्द पाळायला पाहिजे का नाही? कवा जाणार आहेत?
जमलं तर परवा दिवशी.
त्याला त्याला सांगितलंस का तसं?
हो, म्हणजे त्यांनीच तुझ्याशी बोलायला सांगितलं होतं.
मग मग त्याला सांग, त्यानं त्याचा शब्द पाळलाय ना तर मी बी माझा शब्द पाळीन. आणि तुम्ही लय वाईट वाटून घेऊ नका आणि माझी काळजी बी करू नका. हा बी आहे की, हा बी आता मोठा झालाय, तो आहे की सोबतीला.
आत्ते, मला माहित आहे कुठल्या बी आईला आपल्या लेकाला लांब करावंसं नाही वाटत, पण अगं जरा कर्जाचा विचार कर की आणि घराचा बी.
तोच विचार करून जा म्हणले, नाहीतर माझ्या हातात असतं तर दादाला एकदा बी माझ्या नजरेआड केलं नसतं. दीपे, तू आता काय बोलणार ना काहीच माहित नव्हतं बघ, पण सकाळपासूनच वाटत होतं आभ्याला.